नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता गायत्रीने कढी भात बनवलंय मित्रांनो जेवणाला आज तिने. दाखव गायत्री, कढी कुठे आहे? जेव्हा मस्त आपल्या गावाकडची कढी भात वगैरे बनवले मित्रांनो. इथं कढी आणि भात म्हटलं जाऊ द्या, आज काही अंडी चिकन काय बनवू नको म्हटलं, आपलं आपलं कढी भात वगैरे बनव म्हटलं. तर तिने आता कढी भात बनवलं मित्रांनो. मी पण म्हणजे झोपलो होतो 4 एक वाजल्यापासून, तर 6, 6:30ला उठलो मित्रांनो मी. म्हणजे तुम्हाला दिसतच असणार चेहरा वगैरे काय धुतला नाही. आपण आपल्या विषयावरती बोलणारच आहेत मित्रांनो. विषय म्हणजे काय मित्रांनो, आज मी जेव्हा आपण म्हणजे न्यूज चॅनल चालू करतो ना मित्रांनो, तर मला फक्त बस ते पॉलिटिशियनविषयी चालू असतं मित्रांनो. आपण आपल्या विषयी बोलणारच आहोत. बघा, आता गायत्रीने किती तारखेपर्यंत सांगितलं गायत्री? 28 तारखेपर्यंत ना 1 लाख सबस्क्रायबर ना? <laughs> जे आपले 5 महिन्यात 5000 सबस्क्रायबर नाही झाले गायत्री, तुला एक महिन्यात 1 लाख सबस्क्रायबर करायचे आहेत ना? तर बघा मित्रांनो, म्हणजे अवघड काहीच नाही. जर तुम्ही सपोर्ट केला तर नक्की 1 लाख सबस्क्राईब होणार मित्रांनो. तुम्ही म्हणजेच बऱ्याच चॅनलला तुम्ही सपोर्ट करतायत. बरेच जे मराठी कपल असतील किंवा हिंदी कपल असतील, तुम्ही त्यांना सपोर्ट करतायत. तसं म्हणजे आमची पण हात जोडून विनंती आहे की आम्हाला पण थोडं सपोर्ट करा मित्रांनो. आम्हाला पण तुमची साथची गरज आहे. आज आमचं 5000 यूट्यूब फॅमिली आहे, पण अजून आम्हाला खूप वाढवायचे आहेत. आम्हाला पण बऱ्याच लोकांना असं वाटतं की मदत करूशी वाटतं आहे आम्हाला, म्हणून वाटतं की थोडंफार यूट्यूबकडनं काहीतरी मानधन भेटायला पाहिजे. मग आम्ही पण कुठेतरी म्हणजे स्वतःसाठी पण ठेवणार आणि जे दान करणार आहेत ते तुम्हाला तर प्रत्येक व्हिडिओमध्ये आम्ही दाखवणारच आहे. जे दान धर्म करणार ना ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. ठीक आहे, तो विषय वेगळा झाला. तर तेच मित्रांनो, जेव्हा आपण आपण न्यूज चॅनल चालू करतो ना, फक्त राजनीतीविषयी चालू असतं मित्रांनो. भाजपवाल्यांनी असे केलं, काँग्रेसवाल्यांनी तसे केलं, राष्ट्रवादींनी असं केलं. जेव्हा आपण कधी पण तुम्ही न्यूज चॅनल ओपन करा, बस त्या नेत्यांविषयी चालू असतं त्यांचं, इथं असं झालं, तिथं तसं झालं, याच गोष्टी चालू असतात मित्रांनो. पण कुणीच कुणीच म्हणजे आजच्या तरुण पिढीबद्दल जे रोजगार निर्मितीबद्दल कुठलाच न्यूज चॅनल काहीच दाखवत नाही आहे. कोण आंदोलनाला बसत आहे, MPSCवाले बिचारे पोरांना 2-2, 3-3 वर्ष काय बोलतात त्याला जागा निघत नाही आहे, त्याच्याविषयी कुणीच दाखवत नाही आहे. जे आज बेरोजगार होऊन, जे आज PhD करून आणि जे आपले नेट सेट पास करून जे घरी बसलेले आहेत, त्या बेरोजगार लोकांविषयी कुणीच काय दाखवत नाही. आज शेतकरी एवढे आत्महत्या करतात, अवकाळी पावसामुळे एवढं नुकसान होतं आहे, त्याविषयी पण काय दाखवत नाही. दाखवतात फक्त एक एक 2 मिनटाचं दाखवून देतात कुठेतरी, त्या 50 बातम्यांमधनं एखादी न्यूज कुठेतरी दाखवून देतात फक्त, पण मनावर कुणी म्हणजे कुणीच घेत नाही. आज शेतकरी कर्जबाजारी होत चाललाय. फक्त सांगतायत शेतकऱ्यांचं म्हणजे कर्जबाजारीपासून मुक्ती भेटणार आहे त्यांना, असं आपले मुख्यमंत्री बरंच सांगतायत, पण काही कर्जबाजारीमधनं काही मुक्तता होत नाही आहे. आपला शेतकरी कर्जात कर्जात डुबत चालला आहे. त्याच्यामध्ये पाऊस पडत चालला आहे. कुणी कापूस लावला असेल, शेंगा लावल्या असेल, सगळं नुकसानवरती नुकसान होत आहे, पण न्यूजमध्ये काहीच दाखवत नाहीत मित्रांनो. रोजगारबद्दल तर अजिबात कोणी बोलत नाही आहे.
आज तुम्हाला सिरियस सांगतो, आज प्रायव्हेट कंपनीमध्ये मतलब कॉन्ट्रॅक्टवरती पोरं जॉब करतायत. सिरियस सांगतो, म्हणजे चांगले चांगले शिकले आहेत हं. आज MSc झालेले आहेत, कोणी MTech झाले, ते सुद्धा आज कॉन्ट्रॅक्ट सिस्टममध्ये म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बेसवरती जॉब करतायत मित्रांनो. ते त्यांना परमनंट जॉब गव्हर्नमेंट सोडा, प्रायव्हेटमध्ये सुद्धा त्यांना परमनंट जॉब भेटत नाही. म्हणजे एवढं शिकून आज इंजिनियर पोरांचे म्हणजे एवढं बेरोजगारीचा प्रश्न आहे ना मित्रांनो. आज तुम्ही चांगले चांगले मोठमोठे मंदिरं वगैरे उभारतायत, मोठमोठे म्हणजे बऱ्याच ज्या नको त्या गोष्टी तुम्ही उभारतायत. चांगली गोष्ट आहे मंदिरं वगैरे उभारणं, असं वाईट नाही आहे, चांगली गोष्ट आहे. पण जेवढा खर्च तुम्ही मंदिरांवरती या बाकीच्या गोष्टींवरती करतायत, पुतळे वगैरे उभारतायत, त्याच्यापेक्षा जर तुम्ही चांगल्या चांगल्या बाहेरच्या देशातल्या कंपन्या जर आपल्या महाराष्ट्रामध्ये आणणार, आणि तुम्ही महाराष्ट्रातल्या कंपन्या आज गुजरात सुरत साईडला जात आहेत आणि आज महाराष्ट्रामधल्या कंपन्या मग कुठे आहेत? पोरांना रोजगार कुठे भेटणार आहे? आज जे नवी मुंबईला जे एअरपोर्ट तयार झाले तिथं सुद्धा कॉन्ट्रॅक्टवरती जॉबला आहेत पोरं. मग मला फक्त हेच म्हणायचं आहे, बाकीच्या सुखसुविधा तुम्ही करतायत ना, चांगली गोष्ट आहे. तुम्ही पुतळं उभारतायत, परत मंदिरं बांधतायत, खूप चांगली गोष्ट आहे, वाईट काहीच नाही. महाराष्ट्रातील संस्कृतीच आहेत मंदिरं वगैरे उभारण्याची, पण त्याच्यासोबत तुम्ही पण रोजगार काहीतरी आणा ना, काहीतरी जे बाहेरच्या देशामधनं कुठल्या तरी कंपन्यांचं प्लांट वगैरे आणा, जेणेकरून रोजगार वगैरे भेटतील. आज जे कॉन्ट्रॅक्टमध्ये आहेत बिचारे ते 15-15, 16-16 हजारमध्ये कामं करतायत, सांग ना त्यांची लग्न कशी होणार त्या पोरांची? कॉन्ट्रॅक्ट आज पोरी काय विचार करतात की पोरांना परमनंट जॉब पाहिजे, स्वतःचा रूम पाहिजे, या सगळ्या गोष्टींचा पोरीवाले पण विचार करतात, तेव्हा ते पोरासोबत लग्न करायला तयार होतात मित्रांनो. तर मला फक्त तेच म्हणायचं आहे, न्यूज चॅनलवरती ना नुसतं सकाळपासून थोडंफार मी बघतो, मी न्यूज जास्त ते न्यूजच्या भानगडीत अजिबात पडत नाही मित्रांनो. आज तर एवढंच, पण ती न्यूजवाल्याला एवढं दाखवतात मित्रांनो, एवढं जास्त आणि डायरेक्ट एवढं दाखवतात मित्रांनो. आता काय सांगणार तुम्हाला, बऱ्याच गोष्टी असतात, थोडं जास्त पण एवढं दाखवून देतात ना ते डोकं पूर्ण येडं होऊन जातं मित्रांनो ते न्यूज चॅनल बघून बघून. म्हणून मी ते आता न्यूज चॅनल जास्त बघायचे सोडून दिले. आपलं कुठला तरी एक पिक्चर लावून देतो, जे महत्त्वाच्या न्यूज असतील ना एक दोन त्याच बघतो फक्त, तेवढंच बघतो फक्त. बाकी तर हा बरोबर की नाही काय तरी तेच आपलं टाइमपास टाइमपास चालू असतं ना नुसतं. आज म्हणजे आज महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती चालू आहे त्याच्याबद्दल कुणीच काय बोलायला तयार नाही रोजगारबद्दल तर.
तुम्ही बोलतायत ना, व्हिडिओ बनवतायत ना,
अरे मी एकटा बोलून मतलब नाही ना काहीतरी, सगळ्या महाराष्ट्राला समजायला पाहिजे ना.
जे चांगले भाऊ असतील त्यांच्यापर्यंत तुमचे व्हिडिओ पोहोचतील, ते तुम्हाला सपोर्ट करतील जरूर.
हा, नक्की सपोर्ट करा मित्रांनो सगळ्यांनी. ठीक आहे, चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय बाय मित्रांनो. चल बाय बाय कर गायत्री.